Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज 5 जून जागतिक पर्यावरण दिवस आहे. तर याच अनुषंगाने आम्ही जे काही आमचं ग्रामपंचायत कार्यालय आहे तर या ठिकाणी VHNSCची म्हणजे जे काही आपली आरोग्यसभा असते तर ही मासिक आरोग्यसभा भरवली होती. तर त्या सभेचं प्रोसिडिंग वगैरे कशा प्रकारे लिहायचं किंवा कुठल्या टॉपिकवरती चर्चा वगैरे आम्ही आणि कुठले ठराव वगैरे या बैठकीत मांडले किंवा कुठले विषय मांडले याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे तुम्ही समजा जर आशा स्वयंसेविका असाल किंवा अंगणवाडी ताई वगैरे असाल किंवा ग्रामपंचायत कर्मचारी सदस्य वगैरे असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय खास आहे. यावरून तुम्ही कशा प्रकारे प्रोसिडिंग लिहायचं या ग्राम आरोग्य पोषण व पोषण पाणीपुरवठा आणि स्वच्छता समिती म्हणजे VHNSCच्या सभेचं प्रोसिडिंग कशा प्रकारे लिहायचं हे तुम्हाला यातून समजून जाईल. त्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या इतर मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. चला तर मग ज्या टॉपिकसाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे तो पाहूयात. तर बघा, VHNSC आरोग्य सभा आज दिनांक, तर या ठिकाणी तुम्ही दिनांक वगैरे टाकून घ्या. रोजी ग्रामपंचायत कार्यालय तुमचं ज्या ठिकाणी ही सभा वगैरे तुम्ही भरवत असाल तर ते ठिकाणी इथं मेन्शन करा. येथे सकाळी 9 वाजता तुम्ही टायमिंग टाकू शकता. ग्राम आरोग्य पोषण पाणीपुरवठा व स्वच्छता समितीची मासिक आरोग्य सभा घेण्यात आली. माहे जूनमध्ये समितीच्या बैठकीत चर्चेत येणारे विषय, पुढील महिन्यातील कामाचा आराखडा, मागील बैठकीतील किती बाबींची पूर्तता झाली याबाबत आढावा व चालू महिन्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली. तर हे दर महिन्यात आपण करायचं आहे की या बैठकीत नेमकं कुठले विषय चर्चेसाठी येणार आहेत, कामाचा आराखडा म्हणजे पुढील महिन्यासाठी कुठल्या प्रकारचं काम वगैरे करायचं त्याचा आराखडा काय, किंवा मागील बैठकीत जे काही विषय मांडलेले होते किंवा ज्या काही बाबी मांडलेले होते त्याची पूर्तता वगैरे झाली का नाही हे देखील या सभेमध्ये सुरुवातीला आपण पाहायचं आहे. तर बघा, गावातील पाणी पुरवठा योजनेस भेट देणे, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका यांनी बँक खात्यातील आवश्यक माहिती वैद्यकीय अधिकारी, तालुका अधिकारी यांना कळवणे व सर्व सदस्यांना वाचन करून दाखवणे. म्हणजे जे काही तुमचं VHNSCचं जे काही बँक डिटेल्स वगैरे म्हणजे जे काही असेल तर बँकेमध्ये जे काही पैसे वगैरे असतील किंवा बँक खात्यात जे काही पैसे असतील ते पुरेसे वगैरे आहेत का नाही, किंवा तुमचं फ्युचर प्लॅनिंग वगैरे काय आहे, किंवा किती पैसे शिल्लक राहिले, अजून किती पैसे वगैरे निधी वगैरे हवा आहे, तर हे सर्व वाचन तुम्ही या या म्हणजे जी काही बैठक आहे त्यामध्ये करून दाखवायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा आरोग्यविषयक टॉपिक म्हणजे लसीकरण, स्वच्छता, शुद्ध पाणी पुरवठा, नवजात बाळाची काळजी, गरोदर मातांची काळजी, JSY लाभार्थी, आरोग्यविषयक सोयीसुविधा बाबत आढावा व पाठपुरावा. म्हणजे जे काही तुमचं लसीकरण असेल, पाण्याची किंवा गरोदर स्तनदा माता वगैरे असतील किंवा ज्या वेगवेगळ्या आरोग्यविषयक योजना वगैरे असतील तर त्याचा आढावा या बैठकीत तुम्ही सादर करायचा आहे आणि त्याचा पाठपुरावा देखील करायचा आहे. लसीकरण, JSY पासून लाभापासून वंचित राहिलेल्या लाभार्थ्यांची यादी वगैरे तयार करायची आहे. तर या जून महिन्यात 15 दिवस साधारणतः उन्हाळा असतो. तर किंवा पाऊस जरी चालू झाला तरी ऊन अतिशय कडक असतं दुपारच्या वेळी आणि नंतर पाऊस वगैरे येतो. त्यामुळे अशा उष्ण वातावरणामुळे व उष्माघातामुळे जे काही वयोवृद्ध व्यक्ती असतील ते आजारी पडतात. तर त्यांनी कुठल्या प्रकारची काळजी वगैरे घ्यायची किंवा मोक्याच्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था वगैरे करणे आणि उष्माघातापासून संरक्षण करण्यासाठी जनजागृती करणे किंवा गावात ज्या ठिकाणी चौक वगैरे असतील किंवा मंदिर असतील, अंगणवाड्या वगैरे असतील किंवा उपकेंद्र असेल तर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, अंगणवाडीमध्ये येणाऱ्या लाभार्थ्यांना शुद्ध आणि पाणी बसण्यासाठी खुर्ची, टेबल, सतरंजी, फॅन, अलमारी इत्यादीबाबत चर्चा, अंगणवाडीसाठी आवश्यक साहित्य ICDS विभाग, ग्रामपंचायत यांच्या निधीतून खर्च करण्याबाबत ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा करणे हे देखील महत्त्वाचे टॉपिक या बैठकीमध्ये डिस्कस करण्यात आले. तर बघा, उन्हाळ्याच्या दिवसात मजूर वेगवेगळ्या कामासाठी स्थलांतरित होतात. उदाहरणार्थ वीटभट्टीवर काम करणारे किंवा बांधकाम मजूर वगैरे असतील किंवा ऊसतोड कामगार वगैरे असतील तर अशा लोकांची यादी वगैरे करणे, त्यांची आरोग्यविषयक तपासणी करून घेणे आणि आजारी असल्यास तात्काळ त्यांना उपचारासाठी जे काही आपली PSC वगैरे असेल किंवा SC वगैरे असेल तर अशा ठिकाणी त्यांना पाठवणे. तसेच जागतिक कुटुंब दिन व उच्च रक्तदाब तसेच तंबाखू विरोधी दिन साजरा करणे हे म्हणजे गेल्या महिन्यातील दिवस आहे ते साजरे वगैरे केले आहेत की नाही हे याचा आढावा आपण घ्यायचा आहे. सदर दिनाचे औचित्य साधून गावात आरोग्यविषयक कार्यक्रम जे काय आपण घेतलेले आहेत तर या कार्यक्रमामध्ये शासन स्तरावरून येणाऱ्या सेवांबाबत माहिती देखील द्यायची आहे आणि कुटुंब नियोजन विषयी देखील जनजागृती करायची आहे. लहान कुटुंब कशा प्रकारे महत्त्वाचं असतं व जर कुटुंब लहान असेल तर आपल्या ज्या काही सोयीसुविधा असतील तर त्या आपण योग्य प्रकारे त्या कुटुंबातील व्यक्तींना देऊ शकतो हे देखील सांगून त्यांना कुटुंब नियोजनाची वेगवेगळी साधने याविषयी माहिती वगैरे द्यायची आहे. तर त्याचप्रमाणे हा जो 5 जून हा जागतिक पर्यावरण दिवस आहे याचा औचित्य साधून आपण पर्यावरणाविषयी माहिती सांगू शकतो. झाडे लावा झाडे जगवा किंवा जे काही आपल्याला जगण्यासाठी ऑक्सिजनची वगैरे आवश्यकता आहे किंवा वेगवेगळे अन्नपदार्थ वगैरे असतात तर हे आपल्याला झाडापासूनच मिळतात. त्यामुळे झाडे किंवा पर्यावरण स्वच्छ वगैरे ठेवणं, ते प्रदूषित न होऊ देणं यासारख्या गोष्टींविषयी देखील माहिती आपण या बैठकीत देऊ शकतो. तर आता बघा, ठराव क्रमांक 1, 700 रुपये खर्च करण्याबाबत स्पष्टीकरण. यावर्षी VHNSCचा निधी फक्त 4000 रुपये आला. तसेच PSCवरून तुमचा काही जो निधी आला असेल तर तो तुम्ही इथं मेन्शन करू शकता किंवा तुमचा जो तुमच्या भागातील म्हणजे जो काही टॉपिक असेल तर त्याला धरून तुम्ही हे ठराव मांडू शकता. तसेच PSCवरून सुद्धा आता काही औषध मिळणे नाही. आता उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे लोकांना उलटी, मळमळ, डिसेंट्री यांसारखे आजार होऊ शकतात. याकरिता म्हणजे आता पावसाळा जरी सुरू झाला तरी माशांचं किंवा मच्छरांचं प्रमाण वगैरे वाढणार आहे. त्यामुळे जे लोकांना उलटी, मळमळ असेल किंवा जुलाब वगैरे असतील, गॅस्ट्रोची साथ वगैरे असेल तर याकरता देखील जे काही ORS packet असतील किंवा FD tablet वगैरे असतील त्याच्याशी संबंधित ज्या काही औषध गोळ्या असतील त्या घ्यायच्या आहेत, परंतु समितीमध्ये कोणताही निधी शिल्लक नाही. हा आवश्यक खर्च असल्यामुळे मी आशा स्वयंसेविका स्वतःजवळून हा खर्च करत आहे. जेव्हा निधी येईल तेव्हा त्यातील खर्च मी काढून घेईल. ही सर्व माहिती समितीतून आजच्या सभेमध्ये सांगण्यात आली. समितीतील सदस्यांना ही माहिती दिली आहे. आम्ही सर्व समितीवरील ठराव क्रमांक पाहून वाचून त्यावर चर्चा करून ठराव क्रमांक 1ला मंजुरी देत आहोत. तर प्रत्येक महिन्यामध्ये असा ठराव तुम्ही मांडू शकता व सर्वानुमते तो मंजूर करून घेऊ शकता. तर ही म्हणजे जे काही बैठक आहे तर ही VHNSCची बैठकीचं प्रोसिडिंग वगैरे तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर यापुढील कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल ते कमेंटमध्ये अवश्य पाठवा. धन्यवाद.